Buldhana शहरातील सर्क्युलर रोडवर रात्री भीषण अपघात झाला. भरधाव स्विफ्ट डिझायर कारने रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांना जबरदस्त धडक दिली. या अपघातात एका पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी आहेत. कार चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. बुलढाण्यातील सर्क्युलर रोडवर उशिरा रात्रीचा काळजाला चिरणारा अपघात. रोडच्या कडेने चालत जाणाऱ्या 3 ते 4 नागरिकांना समोरून येणाऱ्या भरधाव स्विफ्ट डिझायर कारने प्रचंड वेगात धडक दिली. धडकेची तीव्रता एवढी होती की तीनही जण अक्षरशः उडाले. या अपघातात 47 वर्षीय प्रशांत किसनराव जाधव यांचा जागीच मृत्यू झाला, तर अजय नरेंद्र खांडे आणि विशाल राजू आडेकर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोघांचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अपघातानंतर कार चालक गाडी सोडून घटनास्थळावरून पसार झाला. पोलिसांनी गाडी जप्त केली असून चालकाचा शोध सुरू आहे. सर्क्युलर रोडवर वेगमर्यादा आणि वाहतूक नियंत्रणावरील प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आले आहेत. स्थानिक नागरिकांनी रोडवरील बेफाम वेग, रात्रीच्या वेळी पुरेशा पोलीस बंदोबस्ताचा अभाव यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून CCTV footage, तांत्रिक पुरावे तपासून आरोपीचा लवकर शोध लावण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती दिली आहे.